लपून बसस्थानकावर मुली महिला स्वच्छतागृहाचे चित्रीकरण, व्हिडिओ शूटिंग करणाऱ्यास चांगलेच चोपले, गुन्हा दाखल करण्यास पोलिसांची टाळाटाळ. नवीन बसस्थानक ठरते प्रवाशांसाठी अडचणीचे, सुरक्षा मात्र वाऱ्यावर. देवळीतील या प्रकाराने उडाली खळबळ, व्यक्तीस पोलिसांच्या केले स्वाधीन. देवळी येथील बसस्थानकावर महिला स्वच्छतागृहाचे व्हिडिओ शूटिंग करणाऱ्यास परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी चांगलाच चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. हा प्रकार सोमवारी सकाळी घडला असून या प्रकरणी देवळी पोलिसात तक्रार देण्यात आली, परंतु सायंकाळपर्यंत पोहोचल्यांनी कोणताही पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. देवळी एमआयडीसीतील एसएमडब्ल्यू इमारत, एसएमडब्ल्यू इस्पात कंपनी, महालक्ष्मी स्टील कारखाना येथील कर्मचारी अंकित कुमार भारद्वाज राहणार बिहार हा देवळी बसस्थानकांच्या महिला स्वच्छतागृहात जाणाऱ्या महिला व मुलींचे व्हिडिओ शूटिंग करत असल्याचं आढळून आले. बसस्थानकाच्या बाहेरच्या भागातील खिडकीतून व्हिडिओ शूटिंग करत असतानाही याबाबत वाहकांच्या लक्षात आले. त्यांनी बस स्थानकावर कार्यरत वाहतूक नियंत्रण जगदीश ढोबळे यांना सोबत घेऊन आरोपीला रंगेहात पकडले. यावेळी पोलिसांनी व उपस्थितांनी त्याला चांगला चोप देऊन पोलिसांच्या स्वाधीन केले. या प्रकाराची परिवहन महामंडळाच्या वरिष्ठांना याची माहिती देण्यात आली. सोबतच पुलगाव आगार व्यवस्थापक सूरज बोबडे यांच्यामार्फत वाहतूक नियंत्रक जगदीश ढोबळे यांनी सोमवारी दुपारी 3 वाजता दरम्यान देवळी पोलिसात तक्रार दाखल केली. तसेच युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून कारवाईची मागणी केली. परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा कारवाईच्या मागणीचा पाठपुरावा केला, परंतु सोमवारी सायंकाळी 7 वाजेपर्यंत कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण हे पोलीस स्थानकात आल्यानंतर या तक्रारीचा विचार केला जाईल असे देवळी पोलिसांकडून सांगण्यात आले. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, देवळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.